नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ काही वेगळ्या विषयावरती आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई अस्तर किती लागतं dress शिवण्यासाठी. तर मैत्रिणींनो, dress शिवण्यासाठी अस्तर लागतं ते साईज नुसार लागतं. एखाद्याला 3 मीटर अस्तर लागतं जर कटवाला टॉप शिवायचा असला तर, एखाद्याला वन पीस शिवायचा आहे त्याच्यासाठी एखाद्याला 5 मीटर अस्तर लागतं, एखाद्याला 4.5 मीटर लागतं, एखाद्याला एवढे लॉंग हात शिवायचे असले, हाईट जास्त असली तर 6 मीटर पण अस्तर लागतं. तर त्या हिशोबाने आपल्याला अस्तर आणायला लागतं. आता काय बऱ्याच ताईंच्या अशा पण कमेंट असतात की ताई अस्तर कोणत्या क्वालिटीचं वापरायचं, पातळवालं की ते धुवायचं का, मग त्याला इस्त्री करायची का. तर आता मी तुम्हाला सविस्तर सांगते. हे बघा, हे अस्तर आहे, हे चांगल्या क्वालिटीचं आहे, याला धुवायची गरज नाही. म्हणजे दोन प्रकारचं अस्तर येतं, एकदम खूप पातळ अस्तर येतं आणि हे जरा चांगल्या क्वालिटीचं म्हणजे जाड अस्तर येतं. तर याला धुवायची गरज पडत नाही, याला धुतलं तरी असून असंच राहतं, हे खराब वगैरे होत नाही किंवा आकसत नाही. आणि जे पातळ अस्तर असतं तर ते धुतल्यानंतर चुरगळतं आणि आकसतं. तर हे चांगलं अस्तर आहे. पण आता तुम्ही म्हणता ना चांगले त्याला इस्त्री का करता, तर हे बघा, ज्यावेळेस मी एकदाच अस्तर घेऊन येते, मी भरपूर अस्तर कटिंग करून आणते, 1-1 मीटरचे, 3 मीटर, 6 मीटर, 5 मीटर असे लांबची लांब आणते. हे बघा, हा 3 मीटर अस्तर आहे, हा अख्खा आणलेला आहे. इथे डबलची घडी करून मी याला इस्त्री केली. म्हणजे ज्यावेळेस मला dress कटिंग करायचं त्यावेळेस मी याला असं फोल्ड करणार. जास्त उंची असते त्यांच्यासाठी 3 मीटर लागतं आणि याच्यामध्ये आपल्याला बाही वगैरे कट करायसाठी पण याच्यातच निघतं. तर हिशोबा म्हणजे जशी साईज असेल त्यानुसार अस्तर आणायला लागतं. आता आपल्याला कळतं की यांची हाईट जास्त आहे, मग यांना किती मीटर लागेल, 3 मीटर लागेल का. आणि कधी पण थोडा अर्धा मीटर 1 मीटर एक्स्ट्रा आणायचं, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं कट करून राहिलं तरी आपल्याला blouse ला यूज करता येतं, किंवा बाहीला एखाद्याला लॉंग बाही शिवायची असेल तर मग त्यावेळेस 3 मीटर मध्ये होत नाही, मग 4 मीटर लागतं. तर असं करायचंय. आता बघा, हे 3 मीटर आहे आणि हे पण 3 मीटर अस्तर आहे. तर हे दोन्ही याला पण मी इस्त्री करून घेतली. तर तुम्ही म्हणता की इस्त्री का करायला लागली, एकदाच जर आपण अस्तर आणले तर याला काय होतं, आपण असे ठेवून ठेवून एखाद्या पिशवीमध्ये असं चुरगळतं ठेवल्यामुळं किंवा कोचल्यामुळं, तर मग याला चुरगळल्यामुळं आपल्याला व्यवस्थित कटिंग करता येत नाही. तर थोडीशी मेहनत जास्त करायची, इस्त्री करायची. इस्त्री केल्यानंतर कसं तुम्हाला ठेवायला, कटिंग करायला चुन्या वगैरे पडत नाहीत, पुढं घुडी पडत नाही. आणि जर याला घुड्या वगैरे पडलेल्या असल्या तर कटिंग करताना प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठी मग थोडीशी एक्स्ट्रा मेहनत घ्यायची आणि याला इस्त्री करून घ्यायची. आता हे बघा, हे पण अस्तर आहे, हे 1 मीटर आहे, याचा मला blouse शिवायचा आहे, पण हे पण मग ठेवल्यामुळे चुरगळलं होतं. काही अस्तर आपण एक्स्ट्रा आणून ठेवतो घरामध्ये आणि ते चुरगळतात, तर त्याच्यासाठी इस्त्री करायला लागते, बाकी काय नाही. याला मी धुतलं वगैरे नाहीये, डायरेक्ट इस्त्री केली. हे बघा, हा 1 मीटर आहे आणि हे दोन्ही आहेत ते 3-3 मीटर आहे.
आणि याच्यावरचा blouse येतो तिकडे आहे, तो मला कटिंग स्टिचिंग करायचा. तर दीपावली जवळ आली, त्याच्यामुळे भरपूर blouse आले तर आणि लग्नाचे पण blouse आले. चला आता दीपावली झाली म्हणजे पाडवा झाला की लगे लग्नाला सुरुवात होते. तर त्याच्यासाठी अगोदरच ऍडव्हान्स मध्ये blouse आलेत माझ्याकडं, कारण लवकर मिळत नाहीत म्हणून. कारण आपल्याकडं लवकर कपडे मिळत नाहीत, कारण अगोदरचाच एवढा ढिगार आहे आणि नंतर परत अजून तेवढे कपडे आलेत. हे पण भरलेले आहे, त्याच्यामध्ये पण कपडे आहेत, आतमध्ये एक कपाट आहे ते पण भरलेले आहे. तर ऍडजस्ट करून द्यायला लागतं, तर त्याच्यासाठी बायका मग अगोदरच आणून देतात. आता दीपावलीसाठी गर्दी झाली. हे बघा, ही dress आहे. तर आता हे dress, हा blouse पीस आहे, हा पण शिवायचा आहे. हे एका customer चं आहे आणि हे त्यांच्या मुलीचं आहे. हे बघा, याच्यावरच्या साड्या मी बिडिंग फॉल करून दिल्या. आता हा पण blouse शिवायचा आहे, म्हणजे हे फक्त हाताला लावायचं, ब्लॅक blouse पीस आहे. हे तुम्ही बघितलं असेल, मागे एक व्हिडिओ टाकला होता मी, त्याच्यामध्ये अशा कलरचे dress शिवले होते मी. तर आता हे त्याच्यावरचे सलवारचा कपडा आहे, हा पण सलवारचा कपडा आहे. आता याचे पण टॉप शिवायचे. आता हे बघा, हे ठेवून ठेवून काय होतं, चुरगळतं. मग अशा कपड्यांना इस्त्री करावं लागतं आणि इस्त्री जर नाही केली तर मग आपल्यालाच त्रास होतो शिवताना, स्टिचिंग करताना, कटिंग करताना. त्याच्यामुळे मग याला इस्त्री करून घ्यायची. तर हे हे मम्मीचं आहे आणि हे मुलीचं आहे. तर आता हे वेगळं ठेवते मी. हा पण dress च आहे, dress मटेरियल आहे, त्याची पण टॉप शिवायचे. सलवार आहे त्याची पण टॉप, आणि जे टॉप आहे टॉपचा कपडा आहे त्याला पण टॉप. तर याला अस्तरची गरज नाही, काही कपड्यांना अस्तरची गरज नसते. हा कॉटन आहे आणि जाड कपडा आहे. आता याला पातळ आहे, बांधणीतला आहे, पण मी त्यांना बोलले अस्तर लावा, कारण शिवल्यानंतर काहीच करता येत नाही. तर काही customer आहेत ते ऐकतात सांगितल्यानुसार, काही customer नाही बोलले तर शिवून द्यायचं, फक्त त्यांना एवढं सांगायचं शिवल्यानंतर काही करता येणार नाही, मग तुम्ही आम्हाला असं बोलू नका की ताई तुम्ही आधी बोलले नाही, सांगितलं नाही, तुम्ही सांगायला पाहिजे होतं. तर हे customer शी बोलून घ्यायचं. तर हे बघा, आता हे दोन dress आहेत. हा dress मटेरियल आहे, हे पण dress मटेरियल आहे. याच्यामध्ये सलवारचा कपडा आहे आणि टॉपचा पण कपडा आहे. आता याला गळ्याला डिझाईन आहे, हे बघा. हे बघा. आता तुम्ही म्हणता नाही असे आम्ही पाठीमागं पण बघितले होते, पाठीमागं पण ब्लॅक कलरचा कटिंग दाखवला होता तुम्हाला. तर एकाच डिझाईन मध्ये असे भरपूर dress आहेत, एकाच घरातले, एका फॅमिलीतले, आणि एकदाच घेतलेले आहेत त्यांनी. तर मग ते जसं जसं दोन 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 मी दिले की मग दोन दोन आणून देतात, असं होतं. आणि एक्स्ट्राच आपल्याकडे अगोदर आणून पण ठेवतात काही customer, की डायरेक्ट 22, 20, 21 असे blouse पण आणून ठेवतात. मग मी त्यांना जसं मला वेळ मिळेल तसं मी ऍडजस्ट करून शिवून देते. आता याच्यामध्ये बघा, त्या बोलल्या की याला अस्तरची गरज नाही, पण तुम्ही सांगा असाच जर शिवला तर मग कसं शिवणार, याला कट वगैरे येणार, पण इथं वरती आपल्याला ह्या गळ्याला वगैरे याला कॅनव्हास जरी लावलं तरी पण हा कपडा येतो घातल्यानंतर अंगाला चिपकणार. अस्तर नसलं तर अंगाला चिपकतो कपडा. तर त्याच्यासाठी मग त्यांना सांगितलं की अस्तर लावणं गरजेचं आहे. त्या बोलल्या ठीक आहे, मग आता तू बोलतेस तर लावायला पाहिजे.
तू म्हणतेस म्हणून, नाही तर मला गरज नाही लावायची. आता तुम्ही सांगा, हा कपडा जर अंगाला चिपकला, ज्यावेळेस आपल्याला घाम येतो, आपण कुठं ऑफिसला जातो, कुठं कॉलेजला जातो, मुली असो किंवा लेडीज असो किंवा आपण बाहेर जातो, कधीतरी थोडासा पाऊस पडला अंगावर किंवा पाणी पडलं चुकून, तर हे आपल्या स्किन पूर्ण आरपार दिसते याच्यामधून, म्हणून याला अस्तर लावणं गरजेचं आहे. तर काही customer ला किती पण सांगितलं तर ते ऐकतच नाहीत की नका नका लावू, पण त्यांना मग मी सरळ सांगते, तर तुम्हाला पण सांगता आलं पाहिजे, त्यासाठी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तुम्हाला पण सांगता आलं पाहिजे की ताई शिवल्यानंतर आम्ही बोलून देणार नाही, तुम्हाला शिवायचं तुम्ही शिवा, परत नंतर तुम्ही आणता याला काहीतरी करून द्या, मग काही मिळणार नाही करून काही, कारण एकदा शिवल्यानंतर काही नाही करू शकत. आणि एवढी डबल कोण मेहनत करत बसले, आपल्याला कोणते डबल मेहनत, पुन्हा खोला परत डबल ते स्टिचिंग करा, एवढं उद्योग करायला कोणाला वेळ आहे. तर आधी बोलून घ्यायचं customer शी. तर आता बऱ्याच ताईंचे जे डाऊट होते ते क्लिअर झाले. बऱ्याच कमेंट येतात की ताई तुमचे व्हिडिओ काय येत नाहीत, तर काम खूप आहे, पेपर पॅटर्न पण भरपूर ऑर्डर आल्या, तर त्यांचे पण फोन येतात की ताई आम्हाला ऑर्डर पटापट तुम्ही कटिंग द्या. तर मेन असं आहे की करणारी मी एकटीच आहे आणि मुलं याच्यामध्ये काही नाही करू शकत टेलर कामामध्ये. आता भरपूर दीपावलीचे blouse येतं, त्यांचे देणं पण गरजेचं आहे. आणि आज आहे, आज किती तारीख होती?
11.
11 तारीख आहे ना, आज 11 तारीख आहे आणि 20 तारखेपासून दीपावली चालू होते, तर तोपर्यंत सगळे blouse वगैरे झाले पाहिजे. आता हे बघा, हा सलवारचा कपडा आहे, हे दोन्ही पायाला येणार आहे. तर बऱ्याच ताईंना असं टेन्शन येतं की हे नेमकं कशासाठी, आता जे नवीन शिकताय, नवीन dress शिवायला लागल्या, तर त्यांना जर लक्षात नाही आलं तर हे बघा असं आहे. काही customer ला आपण सांगायचं की तुम्हाला जर हा टॉप शिवायचा आहे आणि तुम्हाला सलवारच्या कपड्याचा पण तुम्हाला टॉप शिवायचा आहे, तर मग हे दोन्ही जे सलवारची बाजू आहे तर हे दोन्ही हाताला येतं. छोटे हात जर शिवले तर हाताला येईल ही डिझाईन, तर ही पायाची डिझाईन हाताला पण करू शकतो आपण. तर हे अशा गोष्टी येतात. आणि कधी पण हात जोडून विनंती आहे तुम्हाला की कधी पण customer जेव्हा आपल्याकडे येतात त्यावेळेस त्यांची साडी blouse आहे ना ते मेन खोलून बघायचे, कारण साडीमध्ये काही फॉल्ट आहे का, साडी लांब रुंद आहे का, त्याच्यामधलं blouse बसणार आहे का, customer सोबत सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या. कारण नंतर असं नको व्हायला की म्हणजे तुम्हाला पण पश्चाताप आणि customer ला पण पश्चाताप. तर कधी कधी काय होतं, एखाद्याची महागाची साडी असते आणि customer ने आपल्याकडे आणून दिली आणि आपण खोलूनच नाही बघितली, आणि ऐन वेळेला ज्यावेळेस आपण तुम्ही आता कटिंग करायला घेणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला समजलं की साडी कमी आहे किंवा blouse मध्ये फॉल्ट आहे किंवा साडीमध्ये फॉल्ट आहे, तर मग समोरच आपल्याला दोष देतं. तर त्या गोष्टी होऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला सांगते, जर तुम्ही नवीन शिकताय किंवा तुम्ही जुने जरी टेलर असता आणि आपण विश्वासाने बाबा चला आणून ठेवलंय, पहिली साडी blouse चांगलं होतं, आता याला पण काही प्रॉब्लेम नसेल, कारण काही customer अजिबात बघत नाही साडी उघडून, दुकानातून घेतली डायरेक्ट आपल्याकडे येतात, तर आपण चेक करायचं. आणि याच्यामुळे काय होतं, बरेच ताई अशा म्हणतात की ताई आम्हाला एक customer भांडलं मग टेलर काम बंद करू का, ताई काही customer आम्हाला लई त्रास देतात. तर आपल्याकडनं काही चुकी होऊन द्यायची नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला बोलायला जागा राहते आणि समोरचा जर एखादा भांडकुदळ असला तर त्याला आपण काही करू शकत नाही. तर अशा customer जर एक वेळा जर आपल्यासोबत काही झालं कटकट वगैरे तर परत त्यांचं blouse घ्यायचं नाही. नेक्स्ट टाइम आपल्याला आवडत नाही, आपण विषय सोडून द्यायचा. त्याच्यासाठी टेलर काम बंद करायची गरज नाही. तर भरपूर अशा ताईंच्या कमेंट येतात आणि बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट येतात की ताई तुम्ही डिझाईन वगैरे याची व्हिडिओ टाकत नाही. तर झाले असं की ज्यावेळेस मी डिझाईन बनवते, blouse स्टिचिंग करते डिझाईनवाले, त्यावेळेस नितीन घरात नसला तर मग व्हिडिओ शूट करता येत नाही. तर माझे प्रयत्न आहे की तुम्हाला सगळं दाखवायचं, पण शक्यतो माझ्याकडे जास्त blouse येतात डिझाईनचे, ते मी रात्री शिवते, कारण रात्री शांत वातावरण असतं आणि आपलं काम जास्त होतं. आणि दिवसभर काय होतं, कोणी येणार जाणार असतं, customer येणार जाणार असतात, घरातलं काम असतं, blouse असतात, तर मग मी दिवसभर कटिंगचं वगैरे काम करते आणि रात्री शिवते. कधी कधी दिवसभर जर शिवलं तरी मग दुसरे नॉर्मल blouse असतात ते शिवते. तर समजून घ्या मैत्रिणींनो, डिझाईन पण तुम्हाला बघायला मिळेल आणि पूर्ण blouse कटिंग स्टिचिंग कसं करायचं त्याचे व्हिडिओ आधी अपलोड केलेले. जरी तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंट करा. तर मध्येच फोन वाजला, त्याच्यामुळं व्हिडिओ कट केला होता. तर मैत्रिणींनो, आता मी जे तुम्हाला सांगितलंय ते लक्षात आलं असेल तुमच्या. तर मी तुम्हाला हे छोट्या मोठ्या गोष्टी का सांगत असते की तुमचा काहीतरी फायदा व्हावा, त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळावा, त्यासाठी आपले व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.